नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, welcome. केळीच्या बागेत बसलोय, सहज म्हणलं लागण आहे. केळीची कटाई पण चालू आहे. केळीला दर कमी झाल्यामुळे उत्पादन खर्च आणि उत्पन्न याचा कुठेही ताळमेळ बसना गेलाय. शेतकरी शेतामध्ये राब राब राबतो आणि उत्पादन खर्च करायचं त्याच्या हातात आहे, पण त्याला पिकाचा दर ठरवायचा हातात नसल्यामुळे अडचणी निर्माण होतात. सततचा पाऊस, त्यामुळं उत्पादन खर्च अमाप झालेला आहे आणि त्यात एवढा उत्पादन खर्च करून केळीचे रेट अतिशय पडलेले आहेत. त्यामुळं शेतकरी चिंतेत आहे. एवढी मेहनत करून पावसात पिकाला चांगल्या पद्धतीने जोपासून आणलेला असताना त्याला रेट नाही. उत्पादन खर्च आणि उत्पन्नाचा कुठेही ताळमेळ बसत नाही. सुरूची ही परिस्थिती आहे. खोडवा 1 रुपया 2 रुपये किलो चाललेला आहे. शेतकरी अतिशय चिंतेत आहे. तर मित्र, अशा पद्धतीनं सुरूची लागण आहे. 13 रुपयांनी एक कटाई झालेली आहे बघा.
तर शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.